स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये काही ठिकाणी आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयात शुक्रवारी सुनावणी होणार आहे. या न्यायालयीन निकालावर निवडणुकांचं भवितव्य अवलंबून असलं तरी ठाणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी झालेल्या आरक्षण प्रक्रियेत आरक्षणाची टक्केवारी छत्तीस टक्क्यांच्या आत असल्याचं समोर आलंय. करोना काळ तसंच विविध तांत्रिक कारणांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तीन ते चार वर्षांपासून रखडलेल्या आहेत. राज्यात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार प्रशासकांमार्फत गेले काही वर्ष सुरू आहे. सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगानं निवडणुकीची तयारी सुरू केली. नगरपालिका, नगरपरिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला असून या ठिकाणी निवडणूक प्रचाराला सुरुवात झाली आहे. या निवडणुकांनंतर जिल्हा परिषद आणि पालिकांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यानुसार जिल्हा परिषद आणि पालिका निवडणूक विभागानं प्रभाग रचना अंतिम करत आरक्षण सोडत प्रक्रियाही उरकली आहे. मात्र या आरक्षण सोडत प्रक्रियेत काही ठिकाणी आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडण्यात आल्याचा दावा केला जात असून हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात दाखल झाले. त्यावर सर्वोच्च न्यायालयात शुक्रवारी सुनावणी होणार आहे. या न्यायालयीन निकालावर निवडणुकांचं भवितव्य अवलंबून असलं तरी ठाणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी झालेल्या आरक्षण प्रक्रियेत आरक्षणाची टक्केवारी छत्तीस टक्क्यांच्या आत असल्याचं समोर आलंय. ठाणे महापालिकेत तेहतीस प्रभागातून एकूण एकशे एकतीस नगरसेवक निवडून आहेत. तेहतीसपैकी बत्तीस प्रभाग हे चार सदस्य असून एक प्रभाग तीन सदस्य आहे. एकशे एकतीसपैकी सत्तेचाळीस जागा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या असून त्याची आरक्षण सोडत प्रक्रिया नुकतीच पार पडली. एकूण एकशे एकतीस नगरसेवक संख्येच्या तुलनेत केवळ सत्तेचाळीस जागांवर आरक्षण देण्यात आलं असून त्याची टक्केवारी छत्तीस टक्क्यांच्या आत आहे, अशी माहिती पालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली.